नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची ही भाजी. तुम्ही ही डब्याला देऊ शकता किंवा घरीही खाऊ शकता. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवलेली आहे, त्यामुळे अगदी पटकन होते आणि शेंगाचा कलरसुद्धा याच्यामध्ये चेंज झालेला नाही. कितीही गडबड असली तरी हा मसाला बनवून ठेवून तुम्ही shevgyachi bhaji किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्याही भाज्या अगदी झटपट कमी वेळेत बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं 7 ते 8 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या सोलून घेतल्यात मी. 1 चमचा डाळवे घेतलेले आहेत, डाळवे जास्त वापरायचे नाही आहेत. 2 कांदे घेतलेले आहेत, अशा प्रकारे उभा कट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. अर्धा इंच अद्रक अशी कट करून घेतली साल काढून आणि एवढं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबरं थोडंसं जास्त जर घेतलं तरी चालतं. आता वरचं कांद्याचं पोर्शन काढून घ्यायचं आणि खालचाही देठाचा भाग काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला याचं सालटं काढून घ्यायचं. आणि बऱ्याचदा काय होतं पावसाळ्यामध्ये त्याला असं काळसरपणा किंवा काजळी येते कांद्याला, तर एक लेअर त्याची पूर्ण काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर कांदा स्वच्छ करून घ्या. आता याला काजळी वगैरे नाही, त्यामुळे मी इथं धुतला नाही कांदा. शक्यतो काळा किंवा काजळी असेल तर धुवूनच घ्यायचा. आता इथं हा जो देठाचा भाग आहे थोडासा म्हणजे कडक असतो तो काढून घेतला की कांदा जे आहे ती पटकन असा खुला होतो, त्यामुळे ते पोर्शन काढून घ्यायचं. आता हे कांदा असा उभा कट करून घेऊया आपण छान. तर आपण दोन्हीही कांदे अशाच प्रकारे कट करून घेऊया. तर आपण इथं दोन्ही कांदे कट करून घेतल्यानंतर असे सुट्टे करून घ्यायचे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो किंवा भाजला जातो. आता इथं खोबरं थोडंसं असल्यामुळे मी खिसणीवर खिसत नाही, तर बतईनं किंवा चाकूनं असं कट करून घ्यायचं आहे. आणि कट करताना त्याचे उभे काप करून अगदी पातळ काप करायचे, म्हणजे मिक्सरला लोड येत नाही आणि खोबरंसुद्धा छान भाजलं जातं. असंच खोबरं भाजायचं नाही, तर असे छोटे छोटे तुकडे करून किंवा किसून घ्या, त्यामुळे भाजीला चवसुद्धा छान लागते. तर अशा प्रकारे आपण खोबरंसुद्धा छान पातळ असं कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारेच कट करून घ्यायचे, म्हणजे पटकन भाजल्या जातं आणि मिक्सरलाही फिरवायला लोड येत नाही. आता इथं कढई ठेवलेली आहे. आपण इथं 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. अगोदर आपल्याला याच्यामध्ये खोबरं परतून घ्यायचं आहे आणि खोबरं व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतलं तर त्या भाजीला अतिशय छान चव येते, मग ती नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो. तर आता हे छान परतून घेऊया आपण. बऱ्याच वेळा आपण शेवग्याची शेंगेची भाजी डब्याला वगैरे देत नाही, तर अशा प्रकारे जर बनवली तर सर्वच जण आवडीने खातील. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता याच्यामध्येच अद्रक आणि लसण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर लसणचा कच्चंपण दूर होईल किंवा अद्रकचं, तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. आणि हा सुका मसाला तुम्ही 15 दिवस महिन्यापर्यंत जरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला तरी खराब होत नाही. ऐन वेळेला बटाटा असो, कारलं असो किंवा वांगं असो, कुठल्याही भाजीला हा मसाला वापरू शकता. आणि इथं आपण सर्वच वापरणार नाही मसाला, जितका लागेल तेवढाच वापरायचा आहे. आता हे खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीन थोडंसं तेल आपल्याला लागेल. एवढ्या तेलामध्ये आपण डाळवे परतून घेऊया. आणि जेव्हा कांदा आपल्याला परतायचा आहे तेव्हा असंच जर कांदा टाकला कमी तेलात तर खूप वेळ लागतं. थोडंसं तेल जास्त असलं की पटकन कांदा परतला जातो. आता हे डाळवे आपण काढून घेऊया. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये हा कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा टाकल्यानंतर परत याच्यात थोडंसं तेल ॲड करावं लागेल, का तर तेल खूप कमी आहे. तर थोडंसं 1 ते 1.5 पळी मी परत त्याच्यामध्ये तेल टाकले, म्हणजे कांदा पटकन परतला जाईल. आता आपण ह्याला सतत हलवून घेऊन, तुम्हाला काळी भाजी बनवायची असेल तर थोडंसं जास्त भाजावं लागेल. तर याच्यात थोडंसं मीठ टाकले कांदा पटकन भाजण्यासाठी, आणि थोडीशी लाल आवडत असेल तर थोडासा ब्राऊन जरी केला तरीही चालतो. पण शेवग्याच्या शेंगाची जर भाजी म्हटलं तर तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, म्हणजे कांदा कितपत भाजायचा हे तुमच्या आवडीनुसार भाजू शकता. तर इथं आपण अशा प्रकारे कांदा भाजून घेतलेला आहे. मला शक्यतो काळ्या मसाल्यातलं जर म्हटलं तर काळीच भाजी आवडते, किंवा इकडं मराठवाड्यामध्ये शक्यतो काळा मसाला म्हटलं की काळी रस्सा भाजी किंवा सुकी भाजी चवीला सुद्धा छान लागते. तर इथं कांदा आपला भाजलेला आहे आणि थोडंसं तुम्हाला लालसर दिसत असेल, पण कढई गरम असल्यामुळे थोडा वेळ ठेवला की तो काळा होतो, त्यामुळे ह्या स्टेजला गॅस जरी बंद केला तरी चालतो. तर आता आपण हा कांदा काढून घेऊया. आता हे भाजून घेतलेले जिन्नस थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं परत निम्म खोबरं आणि कांदा अशा प्रकारे ॲड केल्यानंतर व्यवस्थित बारीक होतं आणि मिक्सरलाही लोड होत नाही. कांदा जर खाली टाकला तर अगदी पटकन बारीक होतो आणि परत वरच्यावर मिक्सर फिरतं. तर आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. तर बघू शकता एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी भाजी करण्यासाठी 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि हे गावरान शेंगा आहेत. असे छोटे छोटे असतात गावरान शेंगा, शक्यतो खूप लांबड्या असतील तर त्याला चव लागत नाही आणि फ्रीजमध्ये कॅरीबॅगमध्ये बसत नाही, म्हणून ह्या कट करून घेतल्या होत्या मी. साधारण 2 ते 3 इंचाचे तुकडे याचे करून घ्यायचे आहेत. आता अगोदर कट करताना देठाचा थोडासा भाग कट करायचा आणि परत असं त्याचं साल काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे कट करायचं, म्हणजे असं घासून वगैरे साल काढायची गरज पडत नाही. थोडं कट केल्यानंतर परत त्याचा आपोआप साल निघलं जातं. तर अशा प्रकारे हे शेंगा ह्या साईजच्या आपण कट करून घेऊया. तर इथं मी पूर्ण शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर आता इथं आपण भाजी कुकरमध्ये बनवतो, त्यामुळे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि छोटं कुकर असल्यामुळे अगदी थोडी जरी भाजी असेल तर आपण याच्यामध्ये बनवू शकतो गडबडीच्या वेळेमध्ये. आता इथं तुम्हाला हवं तेवढं फोडणीसाठी तेल घालू शकता. तर मी इथं 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता इथं आपण अर्धा चमचा मोहरी फोडण्यासाठी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि छान तडतडल्यानंतर गॅस मीडियम करून घ्यायचा किंवा अगदी बारीक करायचा, म्हणजे शेंगा टाकल्यानंतर तेल असं उडलं जात नाही. तर हे बघा अशा प्रकारे मोहरी छान तडतडली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगा टाकून घेऊया. तर पूर्ण शेंगा टाकल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे थोडीशी शेंग परतली की त्याची चव छान लागते तेलामध्ये परतल्यामुळे. 1 ते 2 मिनिट परतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे शेंगाला चव छान लागते, फिक्की शेंग लागत नाही. आता याच्यामध्येच आपण चुटकीभर हळदी पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे टाकल्यानंतर परत आपण फास्ट गॅसवर याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. साधारण 2-3 मिनिट शेंग छान परतून घ्यायची आहे. शेंग छान परतून झाली, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर अर्धा टोमॅटो असा एकदम बारीक चॉप करून घेतला आहे किंवा कट केला आहे, नाहीतर किसून जरी टाकला तरी चालतं. तर आता हे छान आपण परतून घेऊया. थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला टमाटर परतून घ्यायचं आहे. आपण जो मसाला बनवला आहे त्यामध्ये टमाटर टाकलेलं नाही, का तर 4-8 दिवस जर मसाला राहिला तर खराब होणे किंवा त्याच्या चवीमध्ये बदल होणे यासाठी टमाटर जे आहे ती फोडणीत टाकल्यानंतर पटकन सॉफ्ट होतं, त्यामुळे फोडणीतच टमाटर टाकून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं टमाटर सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला लाल मिरचीमध्ये बनवायचं असेल तरीही चालेल. आणि अगदी पाव चमचा काश्मीरी लाल मिर्च किंवा जी घरगुती असते ती टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते तुमच्या आवडीनुसार, पण याचा रंग छान यावा किंवा चवीला सुद्धा छान लागते त्यामुळे मी टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा धनेजिरे पावडर टाकून घेऊया. मसाले टाकताना गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि आता आपण इथं मोठ्या चमच्याने 2 चमचे हे वाटण टाकून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं तेलात परतल्यानंतर भाजीची चव अतिशय छान लागते. तरीही आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतले होते, पण तेलामध्ये असे मिक्स केल्यामुळे थोडासा रस्सा जरी केला किंवा सुकं जरी केलं तरी त्याची चव छान लागते. आणि जर का तुम्हाला वाटलंच की थोडंसं जो मसाला आहे किंवा जे वाटण आहे कमी वाटतंय तर नंतर थोडंसं ॲड केलं तरीही चालतं. तर इथं थोडंसं कमी वाटल्यामुळे परत मी 2 चमचे मसाला आणखीन याच्यामध्ये ॲड केलेला आहे, म्हणजे वाटण ॲड केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे. गॅस अगदीच लो फ्लेमवर आहे, नाहीतर हे करपलं जाईल. आता आपण इथं गरम करून घेतलेलंच पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पाणी टाकताना सुद्धा गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा. आता इथं तुम्हाला कितपत सरबरीत भाजी बनवायची त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. एकदा हलवून पाहूया, तर जर कमी वाटलं तर आणखीन पाव वाटी पाणी याच्यात ॲड करायचं आहे, म्हणजे पाऊण वाटी. इथं मला सरबरीत थोडीशी किंवा थोडं सुकी म्हटलं तरी अशा प्रकारे शेंग पाहिजे आणि शेंगाची भाजी डब्यासाठी करते, त्यामुळे जास्त रस्सा पाहिजे नाही, नाहीतर काय होतं जास्त जर रस्सा भाजी केली तर डब्यामधून असं बाजूला निघते, त्यामुळे डब्याला देताना थोड्या सरबरीत भाज्याच करायच्या. तर आता इथं थोडंसं कमी वाटते आपल्याला, याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, त्यामुळे थोडं पाणी कमी वाटते, त्यामुळे आणखीन पाव वाटी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर एवढ्या भाजीसाठी आपण पाऊण वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून शेंगा व्यवस्थित भिजल्या पाहिजे. ही शेंगाचा रंग जो आहे तो जशाच तसा राहतो आणि इतकी पटकन शेंगाची भाजी होते या कुकरमध्ये. तुमचा कुकर तेवढाच व्यवस्थित पाहिजे, त्याला शिट्टे व्यवस्थित व्हायला पाहिजे. थोडंसं मीठ कमी वाटल्यामुळे चुटकीभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे, तिसरी शिट्टी होऊ द्यायची नाही. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर त्याची वाफ गेलेलीच नाही, तरी पण आपण याची वाफ जी आहे ती असं चमच्याने शिट्टी उचलून काढून घ्यायची, म्हणजे शेंग जी आहे ती जास्त शिजणार नाही.
शेंग जर जास्त शिजली तर त्यालाच व्यवस्थित चव लागत नाही किंवा खाता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान भाजीला रंग आलेला आहे आणि शेंगसुद्धा मस्त शिजलेली आहे. अशी दाबल्यानंतर बघू शकता हे अशा प्रकारे शिजलेली आहे. तर अशा प्रकारे जर शिजली तरच चव लागते शेंगाला. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अगदी झटपट होते, 15-20 मिनिट ह्याला शिजवायची बिलकुल गरज नाही, त्यामुळे कुकरमध्ये एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण ही शेंगाची भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर कितीही गडबड असली तरी अशा प्रकारे तुम्ही कितीही गडबडीच्या वेळेमध्ये हा मसाला आणि कुकरमध्ये जर अशी भाजी बनवली तर कमी वेळेमध्ये अगदी पटकन आणि मस्त भाजी तयार होते आणि वेळेची सुद्धा बचत होते. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. ज्यांना शेवग्याची शेंग आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर आजची कुकरमधली shevgyachya shenganchi bhaji तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.